बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं Jyotirlinga असलेल्या Hingoli च्या Aundha Nagnath मंदिरामध्ये श्रावण महिन्यामधील तिसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्तानं भाविकांची गर्दी झाली आहे. मध्यरात्रीपासूनच भाविक इथे दाखल होऊ लागले. शासकीय पूजा झाली आणि त्यानंतर मध्यरात्री दोन वाजता भाविकांना दर्शनासाठी हे मंदिर खुलं करण्यात आलंय. बम बम भोले श्री नागनाथ महाराज की जय या जयघोषणांनं संपूर्ण परिसर दणाणून गेला. मंदिर प्रशासनाच्या वतीनं भाविकांचं लवकर दर्शन व्हावं यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या आहेत. या मंदिरातूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी, पाहूयात.
बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं Jyotirlinga असणाऱ्या Hingoli च्या Aundha Nagnath मंदिरामध्ये काल सायंकाळपासूनच जे आहे ते भाविक दर्शनासाठी एकत्र होत होते आणि एकूणच सकाळी रात्री बाराची शासकीय पूजा झाल्यानंतर दोन वाजल्यापासून भाविकांसाठी जे आहे ते मंदिर खुलं करण्यात आलं आहे आणि एकूणच भाविकांची श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाविकांचं तात्काळ दर्शन व्हावं यासाठी वेगवेगळ्या मंदिर प्रशासनाच्या वतीनं जे आहे ते उपाययोजना करण्यात आले. भाविकांसाठी अशी विशेष रांग आहे. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात ही गर्दी जी आहे ते बाहेरपर्यंत आहे आणि काही लोकांना स्पेशल दर्शन पास ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी एक वेगळी रांग करण्यात आली आहे. बाहेर पडण्याचा मार्ग वेगळा आहे आणि आतमध्ये येण्याचा मार्ग जो आहे तो वेगळा आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणींचा सामना करू नये यासाठी प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. याशिवाय पोलिसांनी सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष अशी खबरदारी घेतली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा इथं लावण्यात आला आहे. औंढा नागनाथाचं जे काही मंदिर आहे या भागामध्ये जवळपास बारा ज्योतिर्लिंगाची छोटी छोटी मंदिरं तर आहेतच, पण या परिसरात वेगळी एकशे आठ मंदिरं आहेत ज्याचा भाविकांना इथं दर्शन घेता येते. शिवाय Aundha Nagnath ही केवळ धार्मिक स्थान नसून इथं पर्यटनाची सुद्धा संधी आहे. या भागामध्ये हरिहर तलाव जो आहे तो फार प्रसिद्ध आहे. हे सगळं मंदिराचा दरवाजा वेगळा पश्चिम दिशेला आहे. इतर इतर जी शिवलिंगाची किंवा जी काही Aundha Nagnath इतर जी मंदिरं आहेत त्यांची दर्शनाचा जे दरवाजा असतो तो वेगळ्या पद्धतीला असतो. हा पश्चिम दिशेला जो आहे तो दरवाजा आहे. आणि एकूणच इथल्या सगळ्या मंदिराच्या जर छटा बघितल्यात, इथल्या ज्या कलाकृती आहे, देवी देवतांचे जी फोटो आहेत ती खरोखर एक स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि या भागामध्ये त्यामुळं जी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत दर्शनाशिवाय इथं अभ्यास करण्यासाठी आणि पर्यटनासाठी येत असतात. एक पुढचा सोमवार जो आहे तो श्रावणातील राहिलेला आहे आणि त्यावेळी सुद्धा अशाच पद्धतीची मोठी गर्दी जी आहे ती या मंदिरात होताना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, Aundha Nagnath, Hingoli.
Zee चोवीस तास.